गोंदिया जिल्ह्याच्या सळकजुनी तालुक्यातील सौंदड येथे नव्याने बांधण्यात आलेल्या ग्रामीण रुग्णालयाच्या इमारतीचे ई लोकार्पण गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे सहकार मंत्री, मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आले असून या लोकार्पण सोहळ्यात अर्जुनी मुरगा विधानसभा क्षेत्राचे आमदार राजकुमार वडोले हे देखील उपस्थित होते सौंदय या ठिकाणी असलेला ग्रामीण रुग्णालय हा जीर्ण अवस्थेत आल्याने या ठिकाणी अकरा कोटी छप्पन लक्ष रुपये खर्चून नव्याने रुग्णालय उभारण्यात आहे या तीस खाट्याची अत्याधुनिक सुविधा असलेले रुग्णालय उभारण्यात आले आहे तर विशेष बाब म्हणजे या रुग्णालयात रुग्णांना खालून वरच्या माळ्यावर जाण्यासाठी लिफ्ट देखील लावण्यात आली आहे तर सौंदर हा गाव राष्ट्रीय महामार्गावर असल्याने रस्त्यावर एखादा अपघात झाल्यास या ठिकाणी रुग्णालयात वेळीच उपचार करता येईल तर परिसरातील नागरिकांना देखील याचा फायदा होणार असल्याचे आमदार राजकुमार वडोले म्हणाले आताच नुकतंच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय पाटील साहेब यांच्या हस्ते ई लोकार्पण झालं आणि बडोले साहेबांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं या ठिकाणी समस्या वगैरे तेवढे नाही आहेत आपण जे काही जागा भरती पूर्ण जवळपास पूर्ण आहेत जे चोवीसपैकी जवळपास एकवीस जागा या ठिकाणी भरलेली आहेत मी जो विषय ह्या ठिकाणी घेतला हा जे स्लीपर लोक असतात कारण की वास्तू ही मोठी आहे आणि त्यामुळे या ठिकाणी त्यांच्या मानानं स्लीपर हे दोन आहेत या ठिकाणी निश्चितपणे त्याची वाढ करावी लागेल कारण की स्वच्छतेचा विषयसुद्धा अत्यंत महत्त्वाचा असतो आणि त्याच्यामुळे ह्या सुद्धा सुविधा पाहणे अत्यंत गरजेचं आहे हाच आमचा विषय होता आणि त्या पूर्ण करण्याचा या ठिकाणी निश्चितपणे प्रयत्न राहील आम्ही जनप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी सन्माननीय बडोले सुद्धा सातत्याने येत राहतील आम्हीसुद्धा येत राहू सभापती आणि ग्रामपंचायतचे पदाधिकारी लोकंसुद्धा या ठिकाणी सातत्याने येत राहतील आज ग्रामीण रुग्णालयाचं चा, सौंदर्यचं इ लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे अत्यंत प्रशस्त अशी इमारत अकरा पॉईंट छप्पन कोटी रुपयाची इमारत या ठिकाणी तयार झाली आणि आज या ठिकाणी ई लोकार्पण झालं त्याच्यामुळे मागच्या कालखंडामध्ये ज्या काही अडचणी येत होत्या छोटी इमारत असल्या कारणानं तर त्या सगळ्या अडचणी याच्यामध्ये दूर होईल नक्कीच ग्रामीण भागामध्ये सौंदळ हा ग्रामीण रुग्णालय फार चांगल्या पद्धतीनं काम करेल माननीय पालकमंत्री महोदय बाबासाहेब पाटील साहेब यांनी ई लोकार्पण केलं आणि जिल्हा परिषदेच्या सन्माननीय अध्यक्ष आणि बाकी सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित होती आज सौंदड इथे बहु पोषक दिवसापासून जे प्रतीक्षेत होते आपल्याला आर एच ग्रामीण रुग्णालयाच्या तीस बेडच्या खाटांचं इमारतीचं लोकार्पण आज माननीय आपले पालकमंत्री पाटील साहेबांनी केलेलं आहे त्यासाठी इथे आपले लाडके आमदार बडोले साहेब जिल्हा परिषदचे अध्यक्ष लायकरामजी भेंडारकर मुरगानंतम सर सीईओ सर सगळे उपस्थित झाले होते त्यानुसार आपण हे आजपासून काम या नवीन बिल्डिंगमध्ये चालू करत आहे आज सौंदड या ठिकाणी बरेच प्रतीक्षेनंतर ग्रामीण रुग्णालय सौंदड लोकार्पण झालेलं आहे त्याप्रसंगी आता सर्वच विषय या ठिकाणी आरोग्याची धनसंपदा म्हणून आपण कशाप्रकारे या ठिकाणी सेवा देण्यात येईल आणि हाच सर्वात मोठा एक प्रश्न आहे आणि दुसरी गोष्ट जो सोनड ग्रामपंचायतच्या मागणी या पंचवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला क्रांती ज्योती सावित्री फुले ग्रामीण रुग्णालय ठेवण्यात आलेलं आहे काही दिवसानंतर आम्ही या या ठिकाणी फलक लावणार आहोत तर सोहळ्याला गोंदिया शल्य चिकित्सक अमरीश मोबे सरपंच हर्ष मोदी यांच्यासह अनेक लोक उपस्थित होते तर रुग्णालयात आलेल्या रुग्णांना योग्य त्या सुविधा वेळीच मिळायला पाहिजे अशा सूचना जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडरकर आणि आमदार राजकुमार बडोले यांनी अधिकाऱ्यांना आणि डॉक्टरांना दिल्या आहेत